नमस्कार, परत एकदा आपलं लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नमस्कार. आजचं लाईव्ह सेशनमध्ये येण्याचं कारण आहे की महाराष्ट्रात चक्रीवादळाचं संभाव्य, कारण की अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या खाडीमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने काही नवीन नवीन सर्क्युलर, नवीन नियमावली दिलेली आहे काही राज्यांसाठी, की त्यांनी सांगितलं आहे की येणाऱ्या 30 ते 31 ऑक्टोबर दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मोथा या चक्रीवादळामुळे निर्माण होणार आहे. आता मोथा चक्रीवादळ म्हणजे काय आहे की जर एशियामध्ये जर तुम्ही पाहिलं की ज्या कंट्री आहेत, उदाहरणार्थ सौदी अरेबिया आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, भारत आहे, नंतर ज्या जवळच्या कंट्री आहेत यमन आहे, नंतर ह्या ज्या कंट्री आहेत या टोटल कंट्री, पाकिस्तान आहे, या सर्व कंट्री मिळून जवळजवळ ह्या पूर्ण खरीप संपल्यानंतर कमीत कमी 13 सायक्लॉनची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये टोटल 13 सायक्लॉन आहेत आणि त्याच्यामधनं कमीत कमी आत्तापर्यंत 5 आणि हे 6वं सायक्लॉन म्हणजे 6 नंबरचं सायक्लॉन हे मोठा म्हणून आहे, ज्याचं की नाव काकीनाडा आणि आंध्र प्रदेश, आणि याचा अर्थ आहे फ्लावर, सुगंधित फ्लावर या नावावरती त्यांनी दिलेला आहे. आणि त्याचा जो परिणाम आहे हा अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे याच्यावरती त्याचा परिणाम होत आहे. आणि त्यामुळे जवळचे जे राज्य आहेत, उदाहरणार्थ आंध्र प्रदेश, तेलंगणा, येस, हाय काजल संभाजीनगर हाय, तर ह्या पद्धतीने आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, झारखंड, नंतर तुमचं गुजरात, मध्य प्रदेश यावरती त्याचा परिणाम होणार आहे. आणि त्यामुळे या राज्यांमध्ये त्यांनी संभाव्य सूची जारी केलेली आहे, जिथे जास्त पाऊस आणि कमी पावसाचा झोन जो आहे त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, येलो अलर्ट आणि ग्रीन अलर्ट. तर त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी कमीत कमी जर आपण पाहिलं तर 30 ते 31 ऑक्टोबर दरम्यान या भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. आणि जर आपण पाहिलं तर जोरदार तसेच विजेच्या गडगडाटासह पाऊस या क्षेत्रांमध्ये होऊ शकतो. आणि जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त जे झोन आहे जिथे येलो अलर्ट त्यांनी जारी केलेला आहे तर 70% महाराष्ट्र यात व्यापलेला आहे. आणि याच्यामुळे जर आपण पाहिलं तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये जवळजवळ 10 ते 30 mm पर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि पूर्व विदर्भामध्ये तर जोरदार पाऊस ह्या मोठा या सायक्लॉनच्या मुळे होऊ शकतो. आणि त्यामुळे जर आपल्याकडे जर आता मी पाहिलंय भरपूर व्हिडिओज आणि न्यूजमध्ये येत आहे की सोयाबीन काढलेलं सोयाबीन शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं आहे या लातूरसारख्या आणि बीडसारख्या भागामध्ये. तर त्यातही शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. जर आपलं सोयाबीन आणि कापूस काढणी झाला असेल तर त्याला सुरक्षित ठिकाणी आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. दुसरं जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट कुठं कुठं जारी केलेला आहे या मोठ्या सायक्लॉनच्या परिणामामुळे, तर 30 ऑक्टोबर आणि 31 ऑक्टोबर दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात राहू शकतो. आणि लातूर, परभणी, बीड, जालना, औरंगाबाद, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस येऊ शकतो. आणि लातूर, नांदेड, परभणी या ठिकाणी जवळजवळ 20 ते 40 mm पर्यंत पाऊस होऊ शकतो. काही जिल्ह्यांमध्ये नांदेड, परभणी या जिल्हे जे आहेत यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती असू शकते असा धोका आणि असा निर्देश जवळजवळ IMD ने दिलेला आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट यांनी. तर आपल्याला हरभरा आहे, ती इमेज आहे, अक्षय अक्षय ती इमेज आहे, तर ते काही तर सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि फ्लडचा धोका निर्माण होऊ शकतो. आणि कापूस तोडणी, ओला कापूस आपल्याला साठवायचा नाही आणि मका हरभरा जी आहे आता भरपूर दिवस जे आहे पावसामुळे काही ठिकाणी वापसा परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळे रबीच्या पेरण्या या उशीर होऊ शकतो. आणि जर आपण मध्य महाराष्ट्राचा जर हिशोब केला, ज्याच्यात आपण अहमदनगर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, तर ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 30 ते 40 तासी किलोमीटर या वेगाने वारे वाहू शकता आणि जोरदार ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं. आणि असे जोरदार वारे वाहत असल्यामुळे या ठिकाणीही पावसाचा अंदाज IMDने वर्तवलेला आहे. तर काही दिवस आता जर आपण पाहिलं तर गव्हाच्या पेरण्या आणि मकाच्या पेरण्या ज्या आहेत तर लांबण्याची शक्यता आहे. आणि मी तसं माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की आपल्याला येणाऱ्या 15 डिसेंबरपर्यंत आपण मका, गहू यांच्या लागवडी आपण करू शकतो. आणि याचमुळे मोठा या सायक्लॉनचा परिणाम आपल्याला सीमावर्ती भाग म्हणजे जसं की आपल्याला छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा यावरही आणि ओडिसासारख्या भागांमध्ये होऊ शकतो. तर हे जे आहे हे आपल्याला पुढील 2 दिवस जे आहेत, पुढील 2 दिवस जे आहे हे आपल्याला फार म्हणजे काळजी घेण्यासारखे आहेत, कारण की पुढच्या 2 दिवसात जास्तीत जास्त परिणाम या मोठा सायक्लॉनचा होऊ शकतो. आणि असे जवळजवळ अजून 13मधनं जर 6 सायक्लॉन जर 7 सायक्लॉन जर काढले तर कमीत कमी अजून 6 सायक्लॉन आहेत. पण भारतासाठी येणाऱ्या डिसेंबर ते जानेवारी दरम्यान एक सायक्लॉन अजून त्याचा परिणाम आपल्या भागावरती, महाराष्ट्रावरती होऊ शकतो पावसासाठी. तर हे जवळजवळ जसं की शक्ती सायक्लॉनचा प्रभाव आपल्याला सप्टेंबरच्या एंडला राहिला आणि हाच परिणाम आताचा घडीला जो आहे मोठा सायक्लॉनचा परिणाम हा ऑक्टोबर शेवटी आहे. तर ह्या पद्धतीने याचा परिणाम होणार आहे. आणि जवळजवळ जर आपण पाहिलं तर रेड अलर्ट जो आहे, रेड अलर्ट हा पूर्व विदर्भात रेड अलर्ट जारी केलेला आहे मोठा सायक्लॉनचा, जो की 30-31 दरम्यान होऊ शकतो, ज्याच्यात की तुमचं गडचिरोली, भंडारा, गोंदिया हे राज्य, जसं की वर्धा हे राज्य आहेत, सॉरी हे जिल्हे आहेत, त्यांच्यावर जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि जवळजवळ 70%, 60 ते 70% जिल्हे महाराष्ट्राचे हे येलो अलर्टमध्ये आहेत, येलो अलर्टमध्ये आहेत, ज्यांच्यावर या सायक्लोनचा प्रभाव होऊ शकतो आणि जोरदार वाऱ्यांसह विजेच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. तर ह्या पद्धतीने लोकेशन आहे. याचा प्रभाव जो आहे 31 तारखेनंतर कमी होईल. 31 तारखेनंतर जर आपण विदर्भाचा पार्ट सोडला, विदर्भामध्ये येलो अलर्ट जारी झालेला आहे 31 तारखेला, पण जर आपण 30 तारखेला पकडलं तर 30 तारखेला फक्त आणि फक्त सोलापूर, नंतर तुमचं सोलापूर, नंतर बीड, नंतर उस्मानाबाद, हे जे 2-3 जिल्हे सोडले तर सर्वच्या सर्व जिल्हे येलो अलर्टमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जास्त स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर आणि 31 तारखेला जर आपण पूर्व विदर्भ आणि मराठवाडा सोडला तर बाकी ठिकाणी पावसाचं हलक्या स्वरूपात याचा परिणाम जो आहे याचा परिणाम कमी होईल आणि मोठा जे आहे वादळाचा परिणाम कमी होऊन मग जे शेतकरी आहेत, आता जर पुढचं आपण पाहिलं 2 किंवा 1 तारखेला तर पूर्णपणे ग्रीन झोन तयार झालेला आहे आणि ह्या स्वरूपाचं आणि जवळजवळ 4 ते 3 तारखेला पूर्णतः कुठल्याच स्वरूपाचा पाऊस या स्वरूपात नसेल. आता जो आहे अरेबियन समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे ह्या स्वरूपाची परिस्थिती आताच्या घडीला महाराष्ट्रावर आलेली आहे. आणि जवळजवळ मी माझ्या पुढे जी आहे IMDचा रिपोर्ट आहे, मी तो IMDचा रिपोर्ट तुमच्या स्वरूपात म्हणजे रीड करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर येस, अकोला जिल्ह्यामध्ये मी सांगतोय ना 70 ते 80% हा जो भाग आहे हा महाराष्ट्राचा वापरलेला आहे आणि अकोल्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या 30 तारखेला म्हणजे 30 आणि 31 मध्ये तर कमी आहे, 31 मध्ये त्याचा प्रभाव कमी होऊन जाईल मोठा चक्रीवादळाचा. तर 30 तारखेला म्हणजे उद्याचं संभाव्य क्षेत्र आहे त्याचं आणि नंतर मग त्याच्यानंतर त्याचा प्रभाव कमी झाल्यानंतर मग आपण 1 ते 2 तारखेनंतर आपले जे कामं शेतकऱ्यांचे जे आहेत, उदाहरणार्थ कापूस वेचणी आहे, सोयाबीन काढणी आहे, काही जणांचं ज्वारीची पेरणी करायची आहे, काही जणांना मक्याची पेरणी करायची आहे आणि काही जणांना नर्सरीज आहेत, कांद्याच्या नर्सरीज आहेत, त्यांची लागवड करायची. तर ह्या गोष्टी जर आपण 2, 3 ते 4 तारखेनंतर जर केल्या तर आपलं नुकसान कमी होऊ शकतं, कारण की त्यानंतर त्या मोठा चक्रीवादळाचा प्रभाव कमी होणार आहे. महाराष्ट्रावर जर आत्ताच्या घडीला जर पाहिलं तर महाराष्ट्रावर 2 चक्रीवादळ आहेत. एक तर चक्रीवादळ जे आहे ते चालू आहे, ते कुणाला सांगण्याची गरज नाही, आणि हे दुसरं चक्रीवादळ आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. ओमकार धनाके हाय. तर ह्या पद्धतीने <clears throat> report आहे की ज्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची येणाऱ्या तो कम से कम 6 रीजन्स में कम से कम कंटिन्यूअस जो आप देखोगे कि ट्रॉपिकल सायक्लोन जो आ रहे हैं, ट्रॉपिकल सायक्लोन जो आ रहे येत आहे, तर त्याच्यात ही जे आहे मोठा सायक्लोन याचा इफेक्ट जाणवणार आहे. आणि हे जे आहे जवळजवळ आपलंच नाही, फक्त महाराष्ट्रातच नाही, तर जवळजवळ येणाऱ्या 13 देशांमध्ये याचा इफेक्ट आहे. आणि वेगवेगळ्या देशांवर इफेक्ट करणारे हे जे 6 सायक्लोन आहेत त्याच्यापैकी एक शक्ती सायक्लोन आताच संपलंय सप्टेंबरमध्ये आणि त्याच्यानंतर हे मोठा सायक्लोन आहे. आणि अजून एक सायक्लोन आहे जे की महाराष्ट्रावर इफेक्ट करेल आणि त्याचं नाव आहे मुरासू. मुरासू हे जे सायक्लोन आहे हे येणाऱ्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये त्याचा इफेक्ट होईल. एक तर डिसेंबर एंडला होईल किंवा त्याचा जानेवारी इफेक्ट होईल. आणि ही परिस्थिती कारण की लानिनोचा इफेक्ट हा आहे, कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्या पद्धतीत, thank you Sharad वाघ, तर या पद्धतीने त्याचा इफेक्ट राहणार आहे. आणि हे ह्या पद्धतीने आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. आणि आपलं शेतकऱ्यांचं जे काम आहे, शेतकऱ्यांचं भयंकर यस, या पद्धतीने आपल्याला त्याचं प्लॅनिंग करायचं आहे. तर आपण पाहणार आहोत की yes, sorry for disturbance, network चला गया था. तर या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या 30-31 तारखेला या लाईव्ह सेशनमधून मी माहिती देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून महाराष्ट्र आणि विदर्भातील शेतकरी हे यांचं तो ह्या पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची आहे. 30 ते 31 मध्ये जिथं पण मोठा सायक्लॉनचा परिणाम होणार आहे ती माहिती मी देण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न केलेला आहे आणि ते कमीत कमी नुकसान आपलं शेतकऱ्यांचं होईल या पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की मी या पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि शेतीचे जे कामं आहेत, आता याच्यात सर्वात महत्त्वाचं आपण जर पाहिलं की भात काढणी आहे काही शेतकऱ्यांची, नंतर कापूस वेचणी काही शेतकऱ्यांची पहिलीच वेचणी बाकी आहे आणि नंतर भरपूर शेतकऱ्यांचं मका काढणी बाकी आहे, मक्याची काढणी बाकी आहे, काहींच्या खरीपाचेच काही कामं बाकी आहेत आणि त्याच्यात आपल्याला रबीची तयारी करायची आहे. तर रबीचं जर आपण पाहिलं तर त्यामुळे आपल्याला यवतमाळ में जस्ट फार्मिंग यवतमाळ में भी याचा इम्पॅक्ट राहील. कारण की मी पूर्ण सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 70 ते 80% महाराष्ट्रावरती मोठा हे जे सायक्लॉन आहे याचा परिणाम राहणार आहे आणि तो परिणाम जवळजवळ उद्या आणि परवा 31 तारखेपर्यंत, त्यानंतर 31 तारखेनंतर कमी कमी होईल आणि नंतर 2 ते 3 तारखेनंतर आपण आपली शेतीची कामं करू शकतो. तर ह्या पद्धतीने त्याचा परिणाम राहणार आहे. तर आणि जवळजवळ जोराचे वारेही वाहतील, 30 ते 40, काही ठिकाणी 60 किलोमीटर प्रति ताशी या वेगाने वारे होतील. तर ह्या जो IMDचा रिपोर्ट आहे त्या पद्धतीने अकलूज जे आहे, अकलूजमध्ये 30 तारखेला पण त्याचा परिणाम होईल, पण 31 तारखेला फक्त आणि फक्त विदर्भ आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे या आणि कोकण या भागांमध्ये पहा याचा हे जे पाऊस आहे, मी एक सांगतोय की फक्त आणि फक्त हे भारताची परिस्थिती नाहीये. आज जर आपण पाहिला हा पाऊस आहे आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओरिसा आणि गुजरात ह्या जवळजवळ 7 राज्यांमध्ये या पावसा, ओडिसा एक 8, ह्या 8 ते 9 राज्यांमध्ये याचा परिणाम आहे. आणि जवळजवळ जर तुम्ही पाहिलं मागील कमीत कमी 7 सायक्लॉन असे जे इतर 13 देशांवरती त्याचा इम्पॅक्ट होतोय. 13 देश म्हणजे त्याच्यात आले हे तुमचं भारत आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, यमन आहे, UAE आहे आणि जवळचे काही पाकिस्तान आहे. या सर्व देशांवरती सायक्लॉनचा इफेक्ट होतो आहे. येस, आता जवळजवळ नागपूर नंतर वर्ध्यामध्ये खूप अकलूजमध्येही खूप आभाळ आले. येस, मी सांगतोच आहे की 70 ते 80% पूर्ण महाराष्ट्र या मोथा या सायक्लॉनमुळे व्यापलेला आहे. आणि जवळजवळ हे जे सांगितलं त्याच्यात सर्वात जास्त परिस्थिती जी आहे मराठवाडा आणि विदर्भामध्ये राहणार आहे. आणि जवळजवळ जर तुम्ही पूर्व विदर्भाचे जर जिल्हे पाहिले तिथे तर 30 तारखेला रेड अलर्ट जारी झालेला आहे, म्हणजे भरपूर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकतो असा पाऊस आहे. त्याच्यात परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये फ्लड परिस्थिती म्हणजे पूर परिस्थिती आहे. तर या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती सांगितलेली आहे 30 आणि 31ला. तर अशा स्वरूपात आपल्याला पावसाचं वातावरण होऊ शकतं आणि त्या पद्धतीनेच आपल्याला शेतकरी जे बांधव आहेत त्यांना त्यांचं शेतीच्या कामांचं नियोजन करायचं आहे. नुकसान तर भरपूर होत आहे. मीच आता काही मित्र किंवा काही व्हॉट्सअपद्वारे जे व्हिडिओज वगैरे येतात त्याद्वारे मी पाहतोय की काहींचं काढणी झालेली आहे, सोयाबीनची काढणी झालेली आहे, कापसाची पहिली वेचणी बाकी आहे, कापूस अजूनही वेचलेला गेलेला नाही आहे. तर या पद्धतीने शेतकऱ्यांचं तर भरपूर नुकसान होत आहे. पण अशा स्वरूपाची नैसर्गिक आपत्ती जी आहे ती यावर्षी हे वर्ष एक्सेप्शन आहे की या वर्षाला तसं भरपूर म्हणजे जवळजवळ मागील 5 महिन्यापासून पाऊस चालू आहे. आणि तरी येणारा काळ जो आहे हा रब्बीमध्ये आपण चांगल्या पिकांचं नियोजन करून त्या पद्धतीने आपण कामांचं नियोजन करू शकतो. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर हा व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर निश्चितच तुम्ही तुमच्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. आणि <clears throat> येणाऱ्या लाईव्ह सेशनमध्ये मी नेहमी आठवड्यातनं 3 दिवस म्हणजे जसं की मंगळवार, नंतर शुक्रवार आणि रविवार लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या शेड्यूलमधून टाईमात टाईम काढून रात्री 8:30 नंतर किंवा 9 नंतर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदे कसे होतील या विषयावर लाईव्ह सेशन करत असतो. तर येणाऱ्या नेक्स्ट सेशनमध्ये आपण खताचे प्रकार, कुठली खतं आणि कुठली खतं पिकांना कुठल्या अवस्थेत देणं गरजेचं आहे आणि त्याचे फायदे आणि तोटे आणि या स्वरूपात आपण लाईव्ह सेशन येणाऱ्या आजचा वार आहे बुधवार आणि शुक्रवारी आपण याच्यावर लाईव्ह सेशन करू. आपण येणाऱ्या शुक्रवारी खतांचे प्रकार, अन्नद्रव्यांचे किती प्रकार आहेत, कुठले कुठले अन्नद्रव्य पिकांना कुठल्या कुठल्या स्टेजला देणं गरजेचं आहे, त्याचे फायदे आणि तोटे आपण येणाऱ्या शुक्रवारच्या लाईव्ह सेशनला 8:30, 8:30 वाजता पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही या चॅनलवरती 8, 8:30 वाजता शुक्रवारी आपण जुळा आणि जास्तीत जास्त मी प्रॅक्टिकल माहिती देण्याचा प्रयत्न करेल की नेमके कुठले अन्नद्रव्य आहेत, कुठल्या स्वरूपाची खते कुठल्या पिकाला देणं गरजेचं आहे आणि कुठल्या स्टेजला कुठलं अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नायट्रोजन कधी द्यायला पाहिजे, पोटॅश कधी द्यायला पाहिजे, फॉस्फरस कधी द्यायला पाहिजे, नंतर boron, magnesium, manganese, molybdenum, zinc, calcium, sulphur हे जे वेगवेगळे अन्नद्रव्य आहेत हे कुठल्या स्वरूपात कधी द्यायला पाहिजे याच्यावर आपण लाईव्ह सेशन येणाऱ्या शुक्रवारी 8:30 वाजता आपल्या चॅनलवरती असेल. तर ह्या स्वरूपाची माहिती मी देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आजच्या सेशनवरती जर काही अडचणी असतील किंवा काही कमेंट असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही करू शकता. आणि आता येणाऱ्या 1 मिनिटामध्ये आपण हे सेशन इथंच एंड करू. आणि जर तुम्हाला शेअर करायचं असेल तुमच्या मित्रांसोबत तर ते शेअर करू शकता. Junaid just farming, then भयंकर परी, Narayan Thakare, yes hi Narayan Thakare hi. तुम्ही कुठून आहात? जर सोलापूरवरनं आणि काही अकलूजवरनं जोडलेले आहेत, तुम्ही इथं जे व्हिडिओ पाहताय ते कुठल्या जिल्ह्यावरनं जोडलेले आहात तर नेमकं सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या जिल्ह्याविषयी जर कुठल्या पिकाविषयी जर माहिती पाहिजे असेल येणाऱ्या नेक्स्ट सेशनमध्ये किंवा कुठल्या विषयावरती माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर ती माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि कुठल्या पिकांविषयी आणि कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती पाहिजे तर तेही कमेंट करू शकता तुम्ही की येणाऱ्या दिवसामध्ये येणाऱ्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या पिकांविषयी माहिती पाहिजे. ओके, हळदीसाठी कोणते खत वापरावे? किशन भवर हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आहेत, जामठी. येस, आपण हळदीवरती एक स्पेशल पूर्ण A to Z माहितीसाठी आपण लाईव्ह सेशन करणार आहोत. तर तुमचं पहिले तर हळद जी आहे ही ड्रीपवरती आहे का आणि कधीची लागवड आहे आणि आपण येणाऱ्या लाईव्ह सेशनमध्ये कमीत कमी आता एक सेशन जे आहे हे खत वापरावे हे मी पुढच्या शुक्रवारच्या सेशनमध्ये कंप्लीट करेल. तर त्यामुळे तुम्ही शुक्रवारी जे आहे मी तेच बोललो की शुक्रवारी आपण कुठली खतं कुठल्या पिकाला कुठल्या स्टेजला द्यायला पाहिजे ते आपण येणाऱ्या सेशनमध्ये कंप्लीट करू. तर या बाबतीत आपण पाहू.
तर तुम्ही सर्वजण लाईव्ह सेशनमध्ये जुळलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि येणाऱ्या लाईव्ह सेशन हे शुक्रवारी कुठली खतं कुठल्या पिकांवरती कुठल्या स्टेजला वापरावी याबद्दल राहील. धन्यवाद.